नाग विदर्भ चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या वतीने होलिकोत्सव उत्साहात साजरा. जीएसटी, महागाई यांचं प्रतिकात्मक फलक हातात घेऊन होळीत देण्यात आली आहुती. नागपुरात नाग विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्स आणि व्यापारी व उद्योजक संघटनेच्या वतीने होळी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नागपुरात प्रेस क्लबच्या आवारात हातात जीएसटी, महागाई यांचं प्रतिकात्मक फलक घेऊन होळीत त्याची आहुती देण्यात आली. यावेळी एकमेकांना रंग लावून होळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच येणारे दिवस हे व्यापारी वर्गासाठी सुगीचे येऊन व्यापारी विरोधी कायद्यांना संपवावं अशी इच्छा व्यक्त करण्यात आली.
नाग विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्स के प्रांगण में ट्रेडिशनली जेव्हा होली जलावू जाते तो ते होली व्यापारीमध्ये व्यापारमध्ये जे अडचण करणारी जो रूल्स और लॉज और रेग्युलेशन्स आहे त्याच्या ते आम्ही होली जलवता. आणि त्यामध्ये जी एस टीचं कॉम्प्लेक्सिटीज आहे, एल बी टी डिपार्टमेंट आहे आणि ई कॉमर्स ऑनलाईन बिझनेसचं तकलीफ आहे आणि एल एम एस एम ई ॲक्टमध्ये जो इन्कम टॅक्समध्ये फॉर्टी थ्री बीचं अमेंडमेंट केलं आहे त्याची तकलीफ आहे. असं मिळून सगळं जो तकलीफदायक लॉज आहे त्याची होली आज आम्ही जलवली आहे आणि इनसे हमको निषेध मिलेगा और आने वाला समय व्यापार के लिए और सुचारू रहेगा और व्यापारी अच्छे से व्यापार कर सकेगा, ऐसी इच्छा के साथ, ऐसी मनोकामना के साथ ये होली दहन का कार्यक्रम यहाँ लिया गया है.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.